डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला.
मंत्री girish mahajan चुकले. पालकमंत्री girish mahajan यांच्याकडून ध्वजारोहणावेळी चुकले संविधान लागू झाल्याचं वर्ष. भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आज साजरा करण्यात येतोय. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री girish mahajan यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी धुळे जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना girish mahajan यांनी भारतीय संविधान एकोणीसशे पाच ला लागू झाल्याचं वक्तव्य करण्यात आलं. संविधान लागू झाल्याचं वर्ष girish mahajan यांच्याकडून चुकल्यानं ध्वजारोहण वेळी उपस्थित असलेल्या अनेकांच्या भुवया उंचावल्या असल्याचं यावेळी बघायला मिळालं.
यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज चौऱ्याहत्तराव्या वर्धाच्या चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अल निनोच्या प्रभावासह पर्यावर पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला. धुळे, साक्री व शिरपूर तालुक्यात अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत. भविष्यातील पाणी टंचाई निवारण्यासाठी तीनशे दोन गावं व एकोणतीस वाड्यांकरता नऊ कोटी शहात्तर लक्ष खर्च अपेक्षित आहे. तसेच जनावरांना चारा उपलब्ध व्हावा म्हणून पशुसंवर्धन विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून विविध विविध उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात चारा टंचाई जाणवणार नाही असा मला विश्वास आहे.
Loknayak news.